नमस्कार मित्रांनो, आज आपण एका पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे आमचं मत आम्हालाच. या पुस्तकाचे लेखक आहेत माधव जाधव. हा कथासंग्रह आहे आणि या कथासंग्रहाचे प्रकाशक आहेत सायास प्रकाशन. माधव जाधव हे नाव साहित्य क्षेत्रामध्ये आता बऱ्यापैकी स्थिरावलेलं आहे. त्यांचा चिन्हांकित यादीतील माणसं हा कथासंग्रह चार वर्षापूर्वी प्रकाशित झाला आणि या संग्रहाने लक्षणीय अशी कामगिरी केली. तेव्हाच या लेखकाने माधव जाधव यांनी वाचकांचे लक्ष आपल्याकडे खेचून घेतले. पहिल्याच कथासंग्रहाला चांगले यश त्यांच्या मिळाले. मातोश्री केवळबाई मिरेवाड पुरस्कारसुद्धा त्यांच्या या कथासंग्रहाला मिळाला होता. तेव्हासुद्धा मी त्यांचा तो कथासंग्रह वाचला होता आणि त्यांच्या कथा मला प्रभावी अशा वाटल्या होत्या. त्यानंतर थोड्या दिवसात राज्य शासनाचा यशवंतराव चव्हाण वाङ्मय पुरस्कारसुद्धा त्या कथासंग्रहाने पटकावला आणि माधव चव्हाण हे कथाकार म्हणून यशस्वी असल्याचे शिक्कामोर्तब झाले. दरम्यानच्या काळात त्यांनी कुळवाळी भूषण हा दिवाळी अंकसुद्धा प्रकाशित केला. या दिळवा कुळवाळी या दिवाळी अंकातून सुद्धा माधव जाधव यांनी अनेक लेखकांचा समन्वय साधून लेखकांना लिहिते करून आपली संपादकीय चुणूक दाखवली.
या वर्षीचा तो शाळा विशेषांक सुद्धा खूप त्यांना खूप त्यांनी अभ्यासपूर्ण आणि आकर्षक पद्धतीने सादर केला. त्याची दखल संबंध क्षेत्रामध्ये घेतल्या गेलेली आहे. एकूणच माधव जाधव यांच्याविषयी बोलताना हे व्यक्तिमत्व ग्रामीण भागाशी निगडीत असून ग्रामवास्तव आणि ग्राम जाणीवा हे त्यांच्या आस्थेचे विषय आहेत असं मला जाणवतं. आमचं मत आम्हालाच हा जो कथासंग्रह त्यांचा आता नुकताच प्रकाशित झालेला आहे त्यातून सुद्धा या गोष्टी प्रत्ययाला येतात. माधव जाधव हे प्रत्यक्ष नांदेड मराठवाड्यामध्ये वास्तवाला असले तरी त्यांची नाळ आपला गाव, आपला शिवार, आपला परिसर आणि तिथली माणसं यांच्याशी जुडलेली आहे हे या त्यांच्या लेखा कथालेखनाच्या अनुभवावरून लक्षात येते. आमचं मत आम्हालाच या कथासंग्रहामध्ये सुद्धा ग्रामीण भागातील जळजळीत असं वास्तव त्यांनी एकेका कथेतून सादर केलेलं आहे. या संग्रहामध्ये एकूण तेरा कथा आहेत आणि तेराच्या तेरा कथा वाचनीय आहेत. या कथासंग्रहातील पहिलीच कथा सपान. ही जी सपन कथा आहे मित्रांनो, ही आपलं लक्ष वेधून घेते आणि लेखकाचं सामर्थ्य प्रकट करते. श्रीकांत या पात्राद्वारे सपन ही कथा लेखकाने रेखाटलेली आहे. हा श्रीकांत नोकरीवर आहे आणि गावाकडे त्याची शेती आहे, गावाकडे त्याचं घरदार आहे, पण गावाकडचं हे त्याचं सारं भावविश्व त्याचा विजू नावाचा भाऊ सांभाळतो आणि अचानक या विजूला मृत्यूने गाठ गाठल्यानंतर त्या कुटुंबाचे जे वाताहत होते ते लेखकाने अत्यंत संयमाने प्रखरपणे आणि प्रगल्भपणे सपन या कथेतून सादर केलेला आहे. या कथेचा जो शेवट आहे मित्रांनो, तो मला खूपच असा प्रभावी असा वाटला आणि त्यातून त्यांनी हा जो भाऊ अचानकपणे वारला, त्याची जी बायको आहे गीता, तिच्या पोटात वाढणाऱ्या गर्भाचं काय करायचं या संदर्भात होता आहे आणि तो अत्यंत प्रग प्रगल्भ पातळीवर जाऊन त्यांनी या कथेचा शेवट केलेला आहे. म्हणून मला ही कथा खूपच प्रभावी, चांगली आणि महत्त्वाची अशी वाटली. या कथा संग्रहातील धुऱ्याचं चाक ही एक कथा आहे. आता धुरा म्हणजे बंधारा. शेती म्हटल्यानंतर गावामध्ये काय असतं, ग्रामीण भागामध्ये शेतीवरून भांडणं करतात भावबंद. प्रत्यक्ष शेतामध्ये पिकवायला पाहिजे तर ते राहू देतात आणि येऊन जाऊन बंधाऱ्यावर येतात, बंधारा कोरतात आणि जो जबर असेल तो आपल्यापेक्षा दुर्बल भावबंदकीवरती, शेजाऱ्यावरती कशा पद्धतीने अन्याय अत्याचार करतो, बंधारा कोरतो आणि आपलं क्षेत्र वाढवतो, त्याचं वर्णन धुऱ्याचा चाक या कथासंग्रहामध्ये आहे. धुऱ्याचा दाग. दौलत हा सावकार आपल्या केरबा या भावबंदाला कशा पद्धतीने त्रास देतो, पण केरबा सुद्धा हिमतीने त्याच्याशी भिडतो आणि त्याला कशी अद्दल घडवतो हे मुळातून ही कथा वाचल्यानंतर तुम्हाला समजेल. ही कथा सुद्धा चांगली आहे. नंतर हा जो कथासंग्रह मित्रांनो, यातील आमचं मत आम्हाला ही एक कथा आहे. या कथासंग्रहाचं शीर्षकच आहे आमचं मत आम्हाला. या कथासंग्रह या कथेबद्दल सांगताना मुखपृष्ठावर या कथेच्या संदर्भातलं समर्पक असं चित्र रेखाटलेलं आहे. स्त्रियांचं जे ग्रामीण स्त्री आहे तिला नेहमी दुय्यम स्थान गावगाड्यात, घरात आणि एकूणच निर्णय प्रक्रियेमध्ये रा दिलं जातं. तिला स्वतःचं असं मत असलं तरी त्या मताचा आदर केला जातोच असं नाही. मात्र एक अशीच दुर्लक्षित असलेली विधवा स्त्री सुलोचनाबाई ही एक धाडस करते आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उभं राहते आणि तिला नगण्य समजणाऱ्या गाव पुढाऱ्यांना ती कशा पद्धतीने शह देते याचं प्रभावी, कलात्मक आणि उत्कृष्ट असं निवेदन करून लेखकाने ही कथा सा सादर केलेली आहे. ही कथासुद्धा वाचनीय झालेली आहे. आमचं मत जर आम्ही स्वतः निर्णय घेतला तर ते निवडून येऊ शकते, गावाची कारभारणी होऊ शकते, असं ही सुलोचनाबाई हे पात्र दाखवते. कोरोना काळाने सुद्धा कसा गावगाडा ठप्प झाला, माणसं एकमेकांशी कशी वागली याचंही उदाहरण चाक चाक या कथेमध्ये पुण्याला असलेला आपला जावई लॉकडाऊनमुळे कारखाना बंद झाल्यामुळे गावी येतो आणि लेक जावई घरात आल्यामुळे खेड्यामध्ये छोटंसं घर, मग दादाराव आणि सुमन हे कशा अडचणीत सापडतात, आता कसं करायचं, पण त्यातून त्यांना एक युक्ती सुचते आणि शिलाई म्हणजे शिवणकाम करणारा दादाराव मांस शिवण्याची युक्ती योजून काढतो आणि हाताला काम मिळवून प्रत्यक्ष काम मिळाल्याने आनंदी होतात आणि त्यांचं जगणं सुसह्य होतं. कोरोना काळातील इतरही कथा आहेत, त्याच्यामध्ये ही एक कथा आहे प्रतिनिधी नावाची. तर कोरोना काळामध्ये प्रत्येकाला असं वाटायचं की काय करायचं, मग या काळाचा सदुपयोग काही लोक पुस्तकं वाचून काही रेसिपी करून करत होते. एक शेतकरी आपला या आदर्श चंदन मामा नावाचे शेतकरी प्रतिनिधी या कथेतून आपल्याला भेटतात आणि शेतकरी सुद्धा कशा पद्धतीने यशस्वी होऊ शकतो, प्रयोगशील होऊ शकतो याचं उदाहरण. अनेक कथा या कथा संग्रहामध्ये आहेत, सगळ्याच कथा वाचनीय आहेत आणि मुख्य करून या कथांची जी पात्र आहेत मित्रांनो, तर ती पात्र आपल्याला प्रभावित करतात, जणू आपल्याशी संवाद साधतात. अशाच पद्धतीचं वातावरण म्हणजे पात्र प्रभावी आहेत आणि कथेतील जे त्या वातावरणात घेऊन जातात. समकालीन ग्रामीण कथेमध्ये उठून दिसणारी ही कथा म्हणून मला खुणावते आहे. या कथेचे वैशिष्ट्य म्हणजे नेटकेपणा, आटोपशीरपणा, आशय गर्भ आणि सूचन असं परिवर्तनीय सूचन या कथेने केलेलं आहे. नवे शब्द, ग्रामीण भाग, ग्रामीण भाग, अनेक म्हणी वाक्प्रचारसुद्धा त्यांनी वापरलेले आहेत. आज जातीत उद्या मातीत, आबाळकीचं धन कुणाला पचत नाही, घरचं झालं थोडं जावायनं झाडलं धोडं, आवड असली की सवड मिळते, अशा प्रकारच्या म्हणी सुद्धा या संग्रहात आहेत. वाक्प्रचार आहेत, नवे शब्दसुद्धा आहेत, मराठवाड्या बोलीचा लेजासुद्धा आहे. आणि हा कथासंग्रह वाचनीय केल्याबद्दल, आटोपशीर आणि बदलती नवी ग्रामीण कथा लिहिल्याबद्दल मी मन माधव जाधव यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आमचं मत आम्हाला या कथासंग्रहाचे स्वागत करतो.